झलक सुहास शिरवळकर लिखित जातक शिलेदार या तरुणाच्या आयुष्यातील क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी आणि अगतिकतेची गूढ कहाणी. जातक लहान असताना छोटासा अपघात झाला होता, पण त्या गोष्टीला कोणी फारसं महत्त्व दिलेलं नव्हतं. जसजसा तो मोठा होत गेला तसं त्याच्या स्मृतिपटलावरून ही घटना साफ पुसली गेली होती. पण याच अपघातामुळे त्याच्या मेंदूतले असंख्य निद्रिस्त सेल्स जागृत झाले आहेत याची त्यालाही कल्पना नव्हती. त्याला भूतकाळातील, काही चालू वर्तमान काळातील तर कधी भविष्यकाळातील घडणाऱ्या घटनांची दृश्ये दिसत असत. भविष्यकाळात घडणाऱ्या घटना जातकला अगोदरच दिसू लागल्या असं काही वेगळेपण देण्यामागे खरोखरच काही ईश्वरी संकेत असेल का? का तो फक्त एक शास्त्रीय चमत्कार असेल? जातकने त्याच्या या शक्तीचा समाजाच्या हितासाठी उपयोग केला तर काही कारणाने त्याच्या जीवाला धोका संभवतो का? हे सर्व जाणून घेण्यासाठी रसिकहो, तुम्हाला झलक ही कादंबरी.